तेच देवासे कथिले पूर्ण हृदयी गोष्टी धनी ते. आणि काही संत महंत ते सांगती हेची हित, मी तुझ शिकवी यथार्थ बुद्धी वाट तोच. धृतराष्ट्र आणि दुर्योधन याही मांडीला उत्सव यज्ञ, बोलविले भेटी लागून कुंती द्रौपदी सहित पै. दुर्योधन करी खंती धरी भेटीची बहुप्रीती, ऐकता पाचही बंधू हसती हसती हस्त मिळवून. आश्चर्य वाटे भव्वस गोडीस आले महाविष, महासर्पे शांती विशेष करिला नवल वाटते. शीतल झाला वडवानल अमृत झाले हलाहल, दिव्याग्रे धरिले निर्मल शांतपण आपुल्यात. नम्र झाली वज्रधार सार सिंधू झाला मधुर, दुर्योधनाची कृती साचार तैशी आजी वाटते. विदुर म्हणे सावधान तुम्हास मी नेतो बोलावून, परी तेथे मिळतील दुर्जन मजवचन बोलता नरे.
आणि अशा प्रकारे सगळं ठरल्यानंतर मग बोललं तरी पण धृतराष्ट्राने आणि त्या शकुनीने अशी आयडिया केली की आता आपण या आपल्या राज्यामध्ये मोठा उत्सव करायचा आणि त्या उत्सवाकरता 5 पांडवांना आपल्या नगरीमध्ये काय बोलवून आणायचं, बरोबर आहे की नाही?
अशी आयडिया केली.
आणि त्याकरता त्यांचं आपण पहिल्या अगोदर दाखवायची, मैत्री करायची. म्हणून मैत्रीकरता 5-7 चांगले सफेद सफेद घोडे त्यांना भेट दिले. कोणाला? पांडवांना.
पांडवांना.
चांगले चांगली रत्नपरी त्यांना काय दिली? भेट दिली. कोणाला? पांडवांना.
पांडवा
म्हणजे पहिले डॉक्टर आपलं कपट उघड करायचं नाही पहिले, नंतर मग बघा कशी खेळी आहे.
कपट नीती
मग दुर्योधनाला बोलला किंवा ह्याला वगैरे पाठवून उपयोग नाही, विदुराला पाठवा त्यांना बोलवायला. कोणाला पाठवा?
विदुराला.
विदुर जर गेला तरच इकडे उत्सव बघायला येतील, नाहीतर येणार नाही.
मध्यस्थीला येणार
आणि विदुराला पण भेटायचंच होतं, बराच वेळ झाला राजसूय यज्ञ होऊन वगैरे, आणि भेटले नव्हते आपले पुतणे. पण विदुर पण बोलला जा.
बरेच दिवस. मी जाऊन येतो.
आणि इथे ह्यांनी पण सांगितलं धृतराष्ट्राने, मला पण त्यांना जरा भेटायचं, त्यांचे बोल कानावरती ऐकायचे आहेत. हे माझे 100 आणि ते 5, 105 माझे काय आहे? पुत्र आहेत. कोण बोलते आहे? धृतराष्ट्र.
धृतराष्ट्र
धृतराष्ट्र.
म्हणजे भाषा कशी आहे त्याला म्हणतात काय? साखर पेरणी.
गोड बोल,
हा, इकडे तर आतमध्ये संपूर्ण विष भरले, मग वरून कशी दिसते आहे साखर, अमृत भरले. अशा प्रकारे बोलणं. पण विदुर तिकडे आला, विदुर आल्याबरोबर सगळे बाहेर गेले. विदुरावरती प्रेम होतं कोणाचं?
वडिलांसारखं प्रेम.
हा, वडिलांसारखं प्रेम होतं कोणावर? विदुरावर. कोणाचं? पांडवांचं. विदुराला त्याने येऊन दिले, गेले सगळे पाया पडले, या या काका या, बसवलं, त्याची पूजा वगैरे केली. का अचानक येणं केलं? आणि असं असं आहे, पण मी सांगतो तुम्ही सावध राहा, या दुर्योधनाचं आणि या माझ्या भावाचं काय लक्षण ठीक दिसत नाहीये, तेव्हा
भरोसा नाही.
विश्वास ठेवू नको.
तुम्ही सावध राहा, विश्वास ठेवू नका. बघा तिसरी सूचना आहे. पहिली सूचना दिली आहे नारदाने, दुसरी दिली आहे व्यासाने,
विदुराची
व्यासांनी.
तिसरी कोण देतोय?
विदुर.
तुम्ही या, पण तिकडे या, आपलं काम करा आणि ते तुम्हाला अमकं अमकं सांगतील, दूध खेळायला बसवतील, हे करायला बसवतील, खेळू बघा.
निघून.
कोण सांगतोय?
विदुर पण सांगतो.
सगळे सांगताय. सूचना आपल्याला ईश्वर देतो, पण त्या सूचनेचं पालन आपण करायचं की नाही कोणाकडे आहे?
आपल्याकडे.
मग ईश्वर बोलतो, मला त्याला इलाज नाही. तुम्ही पालन केलं काय? पालन केलं तर आपल्याला बरोबर आहे. रेषा गीतेला पण सांगितलेलं काय, ही रेषा मी कोणी आलो कोणी येऊ तरी रेषा ओलांडली ना, काय झालं?
ओलांडायची नाही. ओलांडले की संपलं. ओलांडायची नाही तू. ओलांडायची नाही. रामायण झालं.
कर्मयोग.
रामायण झालं.
याला बोलतात कर्मयोग.
कर्मयोग. त्याला काय म्हणतात? कर्मयोग. म्हणून या ठिकाणी कर्मयोग जर आपला दूर करायचा असेल तर संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझी हित करती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा.
नमस्कार. हा माझा विश्वास. करतील.
संतांच्या पायी जर विश्वास ठेवला तर सगळे कर्म हो. म्हणून सच्चिदानंदासारखा मेलेला सुद्धा प्राणी, बरोबर आहे की नाही? काय आता असा नव्हता, बरोबर आहे ना? म्हणजे काय त्याला काय अपघात वगैरे त्याचं मरण झालं होतं, मरून ती सती जायला निघाली होती आणि सहजमध्ये संत बोलले सौभाग्यवती, आणि ती म्हणाली मी सौभाग्यवती नाहीये, मी सती जाण्याकरता काय, चल कुठे आहे तो, नाव काय ते सत्यनारायण, आदरे लेख तू झाला.
अरे निघालो.
कोण? संतांची कृपा झाल्यानंतर काय व्हायला सांगताय? संत सुद्धा आपल्याला नेहमी सावध करत असतात. काय मज होऊ उतराई, बरोबर आहे ना? सावध करते पायी, सावध आपल्याला करत असतो. सावध वारे सावध वारे, नका फसू या, नका नको मना गुंतू.
माया जाल
मग आपण गुंतल्याशिवाय सावध करतात, आपण गुंतत असं नाही आहे.
राहत नाही.
आपल्याला एक महिना मिळतो, कुठला?
श्रावण महिना
त्या एक महिन्यामध्ये जेवढं सगळं आहे तेवढं काय करायचं, अंथरून घेऊन मग ते आपण जगाला काय करायचं हा, नाहीतर आपली घागर पण उतानी राहते.
साधायचं आहे.
घरात नाही पाणी घागर
उतानी रे गोपाळा.
पाणी टाकायला मिळत नाही. पाणी आपल्या ह्या घागरीमध्ये काय झालं पाहिजे, भरलं पाहिजे.
बरं.
आणि ते जर भरलं तर आनंद आहे. इथे एवढं विदूर सांगतोय मला तसं काहीतरी वाटतंय, जाऊ तुला बोलवायला तुम्हाला घेऊन जायला मी आलोय, पण तरी पण सावध राहा. कोणापासून?
कौरवांपासून.
कोण सांगतोय?
विदुर.
आहे पण सावध राहा. असाच भगवंताला पण बोलवायला कंसाने पाठवलं. कोणाला पाठवलं? अक्रूराला पाठवलं. पाठवलं की नाही? अक्रूराने पण सांगितलं, पण अक्रूर बिचारा घाबरला. आणि भगवंत म्हणजे समज अक्रूर घाबरला, ह्याला कोण कंस मारेल, आणि मग आपली शक्ती दाखवली कोणाला? अक्रूराला, की या कंसाला काय मला काय त्रास. पण पांडव शेवटी काय आहे? मानव अवतारामध्ये आहे. तो नारायणाचा अवतार आहे. कोण? त्याला कोण काय करू शकत नाही. कोणाला? म्हणून काय झालं ऐका पुढे.
त्यांशी खेळो नको यथार्थ, गळे मांडतील कपटदूत, झालिया प्राणांत पुन काही न करावा.
आहे ना? काय सांगितलं?
सांगितलं त्यांच्याशी खेळू नको.
खेळू नकोस. कोण सांगतोय?
विदुर.
आहे ना सूचना? आहे ना?
ठिकाणी सांगितलं सूचना, बरोबर.
आहे ना सूचना? याचाच अर्थ की आपल्याला सुद्धा सूचना येते कुठून ना कुठून तरी, की आता कोणतरी एक तरी बोलते, अरे बुवा आता दिवस बरोबर नाहीये, तुम्ही ना जाऊ नका.
आज जाऊ नको, आज जाऊ नये.
ईश्वरी संकेत मिळतो, पण आपण ऐकत आणि मग काय होते, मग आपण बघायचं नाही.
खड्ड्यात खड्ड्यात पडतो.
आमचे गुरुजी सांगतात ना, स्वामी समर्थ सांगतात ना, आज तू जाऊ जा आजच्या दिवस.
नको.
नाही नाही मला अमकं आहे, जा. मग लक्षात ठेवलं पाहिजे, हे शिकलं पाहिजे. चला पुढे.
सहस्र गोष्टीत गोष्ट यथार्थ, खेळो नको बारे दूत, अवश्य म्हणून कुंती सूत धर्मराव उठिला.
अवश्य म्हणाला, सहस्र गोष्टी तुला शेवटचं सांगतो, कोणती सुताला सांगितलं त्या धर्माला दूध खेळू नको. कोण सांगतोय?
विदुर तीन तिसरी व्यक्ती.
विदुर.
तरी हा खेळायचा काय? कोण?
राहिला नाही धर्म, राहिला
धर्माचा. धर्माचा कायदा बदलू शकतो तर त्यांच्याप्रमाणे वागलं तर, पण नाही वागलं तर कर्म भोगायला शिवाय.
राहत नाही.
एकाने आपल्याला सांगितलं, बाबा रे याच्यामध्ये विष आहे आणि हे विषाचे लाडू बनवले आहेत, तेव्हा तुम्ही खाऊ नका. पण तोच मला तुला काय करायचं खाय, मग मर. काय कधी मग मग काय होतं? पण मी जर पाहिलं आणि नाही खाल्लं तर मी जगेन ना. पण मी कसं आहे,
हट्टी.
काय होतं ऐका आपण.
द्रौपदी पाठवी सांगोन, म्या आधी देखिला दुष्ट स्वप्न, कौरवी पांडवी करून दीन, सभारंगणी वैसविले. सभेसी मज नेऊन गांजून करू इच्छित लग्न, मग बोले अर्जुन स्वप्नासे व्यर्थ परी. जागृती आठवी मनी तोची भास दिसे स्वप्नी, असो आज्ञा तो होता सेवकजनी बेरी झोपिल्या गमनार्थ. निघाले चतुरंग दल, दानानिले उर्वी मंडल, वाद्यघोष तत्काल सकल, नभोमंडल कोंदले. कुंती आणि याज्ञसेनी निघाल्या बैसुनी सुखासनी, त्यांचे वहनापुढे वेत्रपाणी लक्षवधी सावती. मागे पुढे वेष्टित दलभार, रथारूढ चालती पंडुकुमार, एके रथी धर्मविदुर बोलता जाती प्रीतीने. पृथ्वीवरी पसरे सागर, तैशी सेना चालली अपार, शतबंधुशी सत्वर एक सामोरा दुर्योधन.
हे ऐकल्याबरोबर विदुराचं बोलणं ऐकल्याबरोबर द्रौपदी आली आणि द्रौपदीने पण सूचना केली, हो हो मला पण काल स्वप्न पडलं होतं, त्या स्वप्नामध्ये ना माझे केस वगैरे धरून कोणतरी मला ओढत नेत होतं.
तुला मी संकेत
सांगितलं ना काय संकेत मिळाला कोणाला?
संकेत मिळाला. द्रौपदीला.
हां, आपल्याला पण काय मिळतात, पण आपण संकेत पाळले पाळले असं.
द्रौपदी.
किंवा तिने पण सांगितलं खरं आहे, म्हणजे मला सुद्धा कोणीतरी काय
सूचना
तेव्हा पण आता केवढाचा अर्जुन वगैरे आले, काय नाही आपल्याबरोबर कोण आहे? कोण?
श्रीकृष्ण भगवान.
तसं नाही, आपल्यावर ईश्वर सुद्धा म्हणतो मी जरी तुमच्यावर तुम्ही चांगले कर्म करा, मी आणि वाईट कर्म करू, हा वाईट कर्म करू नका.
माझ्या जीवावर राहू नका.
तुमची चांगली कर्म असेल तर ठीक आहे, नाही तर मी पाठीशी मग काही करून उपयोग नाही. आई मुलाला सांभाळते, पण तो जर चांगला वागत असेल तर, वाईट वागत असेल तर का
पटके
फटके देते.
का फटके? तसं ईश्वर आपला आई बाप आहे, चांगलं वागलं आपल्याला सांभाळतो, वाईट वागलं तर फटके दिल्याशिवाय मग किती वर्ष, 13 वर्ष काय नाही, किती वर्ष काय काय देतो मग तो सारखे.
राहत नाही.
मग आपण म्हणतो आम्हाला काय बसले, देव आमचं भलं का करेल, तुम्ही वागले नाही काय, आपण वागलो नाही बरोबर, फटके बसतात. मग फटके बसू नये मग आपण काय केलं पाहिजे?
चांगलं आपण
कोणी आपण बाकीच्या लोकांना सोडून द्या, पण आपण म्हणतो आपण तरी चांगलं वागलं पाहिजे.
पाहिजे.
तोरणाखाली उतरून धर्म आणि सुयोधन देत पीठी अलंघन अनुक्रमे समस्तासी. महोत्सव करिता नेले आपुल्या मंदिरात नाना प्रकारे धर्माचे चित्त तोषवित सुयोधन. शतबंधू समावेत दुर्योधन सदा तिष्ठत नाना उपभोग समर्पित समयोचित म्हणोनी. शांती अवलंबून शुद्ध यात्रेत येंडती जैसे मैद्य की वाटे पाडे मार्गी सिद्ध होऊन जैसे बैसती. जव ते गावात असती जाण आदरे बोलती गोड वचन की मुखी घालिता पूर्ण वचनाग गोड वाटे पै. की विषकंब भरोनी समस्त तोंडी किंचित घालिती अमृत की बक बैसला समाधिस्थ गंगा तीरी क्षणभरी. तैसा तो कपट सागर लतिकाच वरी दावी आदर असो एके दिवशी सारून वीतचार सवे बैसले समस्त. कृपाचार द्रोण भीष्म श्रेष्ठासनी बैसविला धर्म धृतराष्ट्र विदुर उत्तम अश्वत्थामा बैसला. दुर्योधन कर्ण शकुन दुशासनादी बंधू घेऊन शाल्व बाल्हिक विकर्ण येऊन सभास्थनी बैसले. जयद्रथ भूरिश्रवादी समस्त पृथ्वीचे राजे विराजित दुर्योधन जांभई देत काय बोलत मातुलासी. दिवस न कंठे वाटे थोर युगा समान झाला प्रहर सभारंग दिसे साचार ऐसा प्रकार करावा. शकुनी बोले तात्काळ मांडवा काही दूत खेळ धर्मराज प्रवीण कुशळ हृदय जाणे अक्षयांचे. पण करुणी खेळा सवैग तेने भरेल सभारंग सभानायक चतुरसांग साक्षी समस्त सांगती. दूत खेळता आळस हरत हरी येता हाव भरत हरविले ते हर्षयुक्त द्यावे सुख दुःख न मानुता. जी किंजे जे पदे करून ते आवश्य घ्यावे आपण न बोलावे दुष्टवचन खेळतासी कोणी न यावे.
युद्धी आणि दूती क्षत्री मागिता नसरती, न खेळता सत्य जाती यश आणि प्रताप. कनक पाश विशाळ आणून ठेविले सुढाळ, पाश देखता तात्काळ बुद्धी चळली सर्वांची.
आणि अशा प्रकारे त्यांना आणल्याबरोबर स्वतः दुर्योधन वगैरे हे सगळे जण मोठ्या प्रेमाने त्याला अगदी मोठ्या गळ्याला गळा घालून त्यांना भेटले. कोण? जसं का आपले हे वगैरे करण्याकरता. आणि अशा प्रकारे सगळे भेटल्यानंतर मोठा आनंद वाटला. मग सगळे सभा वगैरे बसली. सभेमध्ये सगळं हे झाल्यानंतर कवी सांगतात की अशा प्रकारे सगळं बसल्यानंतर व्यवस्थित सगळं झाल्यानंतर कवी सांगतात, मग आता बोलली संधी आहे. लगेच त्याला आयडिया केली. कोणी आयडिया केली? आपल्या शकुनीने. कोणाला? दुर्योधनाला. आता सगळे चांगले आहेत आणि सगळे चांगले बसल्यानंतर व्यवस्थितरित्या आता म्हणावं आपण आता जरा थोडासा खेळ म्हणून दूध खेळावा.
त्यांचं सांगतो ना.
काय टाइमपास म्हणून काय खेळावं, काय त्याच्यामध्ये होणार ना.
टाइमपास.
आता एवढं बसल्यात म्हणजे रंगत येईल, लोक सगळे बघतील ना खेळ कोण. आणि धर्माला दुधाची चांगली आवड आहे. धर्म दूध खेळण्यामध्ये एक्सपर्ट आहे. बघा काढली इथे कोण म्हणजे कशा करता,
टोपी नीट करायला सांगा, टोपी नीट नीट.
प्रवृत्त करतायत त्यांना.
हा प्रवृत्त करण्याकरता. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री
जरा एक एक ओवी वाचून दे त्यांना, त्यांना टोपी घालून फोटो काढायचा.
काढला ना.
ज्ञानदेव तुकाराम,
महाराज एक तो नको
सगळं काय?
पंढरीनाथ
घाला टोपी तर घाला, ठीक आहे.
झाला लवकर.
हा.
हा, भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर.